नमस्कार. लांब आणि दाट केसांसाठी तुम्ही तुमच्या केसांची नेमकी कशी काळजी घ्याल, घरगुती काही हेअर पॅक आणि मार्केटमध्ये उपलब्ध असलेले काही सिरम्स याबद्दलची आज माहिती द्यायला आलेली आहे. बऱ्याच महिलांचं मी बघते की त्यांचे केस पातळ खूप जास्त झालेले आहेत आणि बऱ्याच महिलांचं बघते की हेअर फॉल काही केला कंट्रोल होत नाही आहे, म्हणजे केस गळणं जे आहे तर ते कंट्रोल होत नाही आहे. याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत आणि याच्यावर इलाज काय आहे, उपाय काय आहेत, त्याच्याबद्दलची मी आज सेशन देते. केस पातळ झालेले आहेत तर ते एका दिवसात तर नाही झालेले आहेत, तर त्यांची सुरुवात जी आहे तर ती आजपासूनच्या 90 दिवस आधी झालेली आहे, ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. सर्वात छोट्या छोट्या गोष्टी मी आधी सांगून देते. तुमच्या आहारामध्ये कढीपत्ता खाणं, तुमच्या आहारामध्ये तीळ व्यवस्थित खाणं आणि तुमच्या आहारामध्ये हिमोग्लोबिन असणारे म्हणजे हिमोग्लोबिन वाढवणारे घटक म्हणजे जसं खजूर आहे, बीट आहे, ह्या पदार्थांचा समावेश लवकरात लवकर चालू करा. वेळ काळायचं भान काही ठेवायचं नाही आहे. असं नाही आहे की सकाळी उपाशी पोटीच खा, मग जाऊ दे आज उपाशी पोटी खाल्लं नाही उद्यापासून करू वाला सीन काहीच नाही आहे. तुम्हाला जेव्हा आठवण येईल तेव्हा खा. कढीपत्त्याची कच्ची पानं चावून चावून खा. त्याचसोबत तुम्ही खजूर नेहमी खात चला संध्याकाळच्या टायमाला किंवा तुम्हाला जेव्हाही आठवण येईल तेव्हा. बीट जेवण करताना खा. आणि सर्वात मेन म्हणजे आवळा. पण मी आवळ्याबद्दल इथे खूप महिलांना सांगेल की बऱ्याच महिला आवळा कँडी करतात, मुराब्बा करतायत आणि त्याच्यामध्ये किलो किलोनी साखर जाते. कृपया असं करू नका. आवळा खाण्याच्या पद्धतींचा पहिला अभ्यास करा. खूप 2-2 किलो साखर टाकलेले गूळ खाल्ल्यामुळे तुमचे केस तर वाढणारच नाहीये, पण तुमची तब्येतच खूप जास्त सुटून जाणार आहे. म्हणून आवळ्याच्या अगदी सोप्या आणि साध्या रेसिपींना फॉलो करा आणि त्या रेसिपींचा अभ्यास करून बरोबर तुम्ही तशा काही गोष्टी बनवून आवळा खाण्यामध्ये ठेवा. ओके, आता आपण प्रोडक्ट्सवर बघूया. जर तुमचे असे कुठे कुठे केस पातळ झालेले आहेत, कुठे कुठे चाई पडलेली आहे, कुठे कुठे केसांना पॅचेस पडलेले आहेत, असं जर तुम्हाला जाणवत असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला काही मार्केटमध्ये स्प्रे मिळणार आहेत. ते स्प्रे तुम्ही लावल्याने बराच फायदा होतो. असे कोणते कोणते स्प्रे, तर मी एक नंबर विश केअरचं नाव घेते. अप्रतिम असा स्प्रे आहे विश केअरचा. असा एक स्प्रे येतो एवढा आणि त्या स्प्रेमध्ये तो म्हणजे ती बॉटलला स्प्रे अटॅच आहे आणि तुम्ही ते रात्री झोपताना जिथे जिथे तुम्हाला पॅचेस वाटतात किंवा पूर्ण डोक्याला तुम्ही 2 ते 3 ठिकाणी तो स्प्रे करा आणि तिथे तुम्ही तुमचे केस चांगल्या पद्धतीने चोळा आणि चांगल्या पद्धतीने ते केस म्हणजे असे मालिश करा हलक्या हाताने. हां, चांगल्या पद्धतीने म्हणजे खूप जोरजोरात नाही, फक्त चांगल्या हलक्या हाताने तुम्ही 2 ते 5 मिनिटं तिथे मालिश करा आणि त्यानंतर तुम्ही तुमचे केस रेग्युलर जसे रात्री झोपताना अगदी सैल पद्धतीने बांधा आणि झोपून राहा. सकाळी उठल्यावर केस विंचरा आणि दैनंदिन कामाला लागा. त्यांनी केसांना ऑइल सुटत नाही आणि रोज त्यांनी केस धुण्याची काही गरज नाही. असं नाही की तुम्ही आज सिरम लावलाय आणि उद्या तुम्हाला केस धुवावे लागतील, असं बिलकुल नाही आहे. तुम्ही रेग्युलर रुटीनला लागू शकताय. तर तुमच्यासाठी विश केअरचा हेअर स्प्रे हा एक खूप चांगला आहे. पिलग्रीमचा सुद्धा सिरम खूप जास्त छान आहे. पिलग्रीम चं सिरमसुद्धा चांगलं आहे, जे हेअर सोल्युशन म्हणून आहे मार्केटमध्ये अवेलेबल. तुम्ही ते पण रात्री झोपताना तुमच्या केसांना लावू शकतायत आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या रुटीनला लागू शकतायत. हे जे हेअर सिरम असतात किंवा हेअर स्प्रे असतात तर हे रोज लावायचे असतात आणि हे तुम्हाला 60 दिवस कंटिन्यू केल्याने तुम्हाला याचा रिझल्ट जो आहे तो चांगला दिसेल. तेलांमध्ये बऱ्याच महिला काही कांदे, बटाटे, काय काय वेगळं वेगळं असं काही बदाम, कढीपत्ता, कोरफड टाकून तेलं बनवतात. कृपया असे तेलं नका बनवू. तुमच्या केसांसाठी बदामचं तेल आणि खोबरेल तेल ह्या दोन गोष्टी अप्रतिम आहे आणि खूप सुंदर आहेत, चांगल्या तुमच्या केसांची ग्रोथ करतायत. तर तुम्ही बदामचं बजाज आल्मंड ड्रॉप तेल वापरू शकतायत किंवा तुम्ही डायरेक्ट पॅराशूटचं तेल असेल, खोबरेल तेल, किंवा तुम्हाला आजकाल घाणीच्या दुकानामध्ये सुद्धा पॅराशूट, तुम्ही घाणीचं जे तेल मिळतं ना प्रॉपर, तर तिथे तुम्ही त्या घाणीच्या इथे जा आणि तिथे कोकोनट प्युअर ऑइल घेऊन या, तुम्हाला त्याने सुद्धा खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्ही केसांच्या वाढीसाठी हे पण करू शकताय. तुम्ही लिमसीच्या व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स पण घेऊ शकतायत. लिमसीच्या व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्सनी सुद्धा तुमच्या केसांची पण ग्रोथ छान होते आणि तुमची स्किन पण छान होते. याचबरोबर तुम्ही केसांसाठी आणखीन काय करू शकताय, तुम्ही केसांसाठी कोरफड केसांना लावणं चांगलं आहे. तुम्ही कोरफड केसांना लावा. कोरफड लावल्याने ना केस स्वच्छ राहतात आणि त्यामुळे तुमच्या केसांची वाढ ऑटोमॅटिक खूप चांगली होते. शॅम्पू खूप महत्त्वाची भूमिका पार पडतो, पण नेहमी लक्षात घ्या, केस वाढीसाठी कोणता शॅम्पू चांगला नाही आहे. केस स्वच्छ करणं महत्त्वाचं असते, म्हणून केस स्वच्छ ठेवून तुम्ही तुमचे शॅम्पू चांगल्यापैकी लावा. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते की तुमच्या शॅम्पूमध्ये कॅरेटीन नावाचा घटक असायला हवा, म्हणजे तुमच्या शॅम्पूवर कॅरेटीन हे नाव लिहिलेलं असलं तर तो शॅम्पू तुमच्या केसांसाठी खूप योग्य असतो. तुम्ही कॅरेटीनयुक्त शॅम्पूने तुमचे केस धुतले तर तुमचे केस गळणार नाहीत, बऱ्यापैकी तुमचे केस कंट्रोलमध्ये येतील. जर तुमचे केस गळत असतील तर हेअर फॉल कंट्रोल शॅम्पू मिळतात, जसं पॅन्टीन आहे, लॉरियल आहे, वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे हेअरफॉल कंट्रोल शॅम्पू आहेत, ते तुम्ही वापरले तरी तुमचे हेअर सोल्युशन छान होते. हेअर मास्क खूप इम्पॉर्टंट आहे. शॅम्पू झाल्यानंतर तुम्ही हेअर मास्क लावा, म्हणजे हेअर मास्क लावायचं आणि त्याच्यानंतर हेअर वॉश करायचे, चांगला रिझल्ट येतो. पिलग्रीमचं हेअर मास्कसुद्धा खूप छान आहे, वेलाचं हेअर मास्क पण खूप छान आहे, प्लमचं हेअर मास्क पण छान आहे. सेशन कसं वाटलंय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रोज अशाच सेशनसाठी आमच्या पेजला नक्की लाईक करा आणि फॉलो करा. आणि हो, आज दुपारी 3 वाजता बेली फॅटवर घरच्या घरी काय उपाय करू शकतात यावरचं सेशन आहे. तुम्हाला फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि उद्यासाठी नवरात्री स्पेशल मेकअप आहे फक्त 49 रुपयात. तुम्हाला पण ह्या मेकअपला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला कॉल किंवा मेसेज करा.